T20 world cup 2026 7 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. 7 फेब्रुवारी ते 8 मार्च या एका महिन्याच्या कालावधीमध्ये हा वर्ल्ड कप खेळला जाणार आहे. हा वर्ल्ड कप भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये खेळला जाणार आहे, कारण पाकिस्तानची टीम भारतात खेळत नसल्यामुळे पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकेमध्ये होणार आहेत. तर या T20 world कपमध्ये भारत ए गटामध्ये आहे. ए गटामध्ये भारतासोबत भारत, पाकिस्तान, अमेरिका, नमिबिया आणि नेदरलँड हे 5 संघाचा ए गटामध्ये समावेश असणार आहे. तर भारताचा पहिला सामना कोणत्या टीमसोबत होणार आहे हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर 7 जानेवारीपासून हा वर्ल्ड कप सुरू होणार आहे आणि वर्ल्ड कपची सुरुवातच भारताच्या सामन्याने होणार आहे. 7 फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध अमेरिका हा सामना खेळला जाणार आहे. हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. हा सामना दोन्ही टीमसाठी महत्त्वाचा असणार आहे. भारताची टीम हा सामना जिंकून वर्ल्ड कपची सुरुवात शानदार प्रकारे करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि UAEची टीम आणि अमेरिकेची टीम हा सामना जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भारताचा पहिला सामना 7 फेब्रुवारी रोजी वानखेडे स्टेडियमवरती अमेरिकेविरुद्ध होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या मॅचमध्ये भारताची टीम फेवरेट असणार आहे? तर भारताची टीम पहिल्या सामन्यामध्ये विजय करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.